नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांना सरकारकडून पेन्शन किती मिळते आणि कसे मिळते? होय, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्हीकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी पेन्शन योजना चालतात. आज आपण त्या योजनाची पात्रता, कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया आणि किती रक्कम मिळते हे सर्व एकदम सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम समजून घेऊया पेन्शन म्हणजे काय. पेन्शन म्हणजे वय झाल्यावर सरकारकडून मिळणारा मानसिक आर्थिक आधार. भारतामध्ये दोन प्रमुख पेन्शन योजना आहेत. पहिली योजना आहे राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना, National Old Age Pension Scheme, आणि दुसरी आहे श्री संजय गांधी निराधार योजना. पात्रता आहे वय किमान 60 वर्ष असावे, वार्षिक उत्पन्न मर्यादा साधारण 21 ते 48 हजारापर्यंत असावा, कुठलीही सरकारी नोकरी, पेन्शन किंवा मोठं उत्पन्न नसावे. महाराष्ट्रात 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आणि गरीब रेषेखालील नागरिकांना हे पात्र केले जातात, नागरिक पात्र आहेत. आता मुख्य प्रश्न, पेन्शन किती मिळते? चला पाहूया सध्याच्या दरानुसार महाराष्ट्र सरकार योजना. संजय गांधी निराधार पेन्शन योजना 600 रुपये प्रति महिना आणि श्रमिक पेन्शन योजना 1000 रुपये प्रति महिना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना वय 60 वर्ष ते 79 वर्ष 200 रुपये केंद्राकडून प्लस 400 रुपये आणि राज्याकडून 600 रुपये असे पेन्शन दिले जाते. वय 80 वर्षापेक्षा जास्त असेल तर 500 रुपये केंद्र आणि 400 प्लस राज्य सरकारकडून 900 रुपये असे पेन्शन दिली जाते. काही जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थाकडून अतिरिक्त 100 रुपये ते 200 रुपये दिले जातात. अर्ज करताना खालील कागदपत्रे लागतात. पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड, दुसरं आहे राशन कार्ड, BPL असल्यास प्राधान्य, BPL card असल्यास प्राधान्य, तिसरा आहे वयाचा पुरावा म्हणजे जन्म प्रमाणपत्र किंवा मतदान ओळखपत्र यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. चौथा बँक पासबुक ज्यात पेन्शन जमा होईल. पाचवं पासपोर्ट साईज फोटो. सहावं रहिवाशी पुरावा म्हणजे तुमचं गावाचा रहिवाशी पुरावा किंवा वीज बिल किंवा आधार कार्ड किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, कोणतंही एक डॉक्युमेंट जोडायचे.
सातवं उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे तालुक्यातून मिळते, आपल्या तहसील कार्यालयामधून आपलं इन्कम सर्टिफिकेट काढायचं आहे. 8 नंबर आहे अर्ज फॉर्म, ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना फॉर्म. ही सर्व कागदपत्रे फोटोकॉपी स्वरूपात अर्जासोबत जोडायची असतात. आता पाहूया ऑनलाईन अर्ज कसा करायचा. महाराष्ट्रातील नागरिकांनी sjsa.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज करायचे आहे. ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी दिली आहे. पहिला आहे योजना विभागात जायचे. दुसरं आहे वेबसाईट ओपन केल्यानंतर शेम विभागमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. दुसरं ऑप्शन तुम्हाला दिसेल संजय गांधी निराधार योजना किंवा वृद्ध Pension Scheme निवडा, या ऑप्शनवरती जायचं आहे. तिसरं अर्जदारांची माहिती भरा, म्हणजे त्यांचं नाव, त्यांचं मिडल नेम, त्यांचं सरनेम, पत्ता, जन्मतारीख, आधार कार्ड क्रमांक. चौथा आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे तुम्हाला. पाचवा सबमिट केल्यानंतर अर्ज क्रमांक तुम्हाला मिळेल, तो लक्षात ठेवा किंवा एका कागदावरती लिहून ठेवा. 6 नंबर आहे अर्ज मंजूर झाल्यावर पेन्शन थेट बँक खात्यामध्ये जमा होते. अर्जदारांचे खाते DBT direct benefit transfer link असणे आवश्यकता, म्हणजे तुमचं डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये येणार आहे पैसे DBTद्वारे. जर ऑनलाईन अर्ज करणे शक्य नसेल तर ऑफलाईन अर्ज सहज करता येतो. पहिला मुद्दा आपल्या जवळच्या तालुका समाज कल्याण कार्यालयामध्ये जायचे. दुसरा मुद्दा तिथे वृद्धापकाळ पेन्शन योजना अर्ज फॉर्म मिळेल. तिसरा आहे सर्व माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडा. चौथा आहे ग्रामसेवक सरपंच यांच्या स्वाक्षरीने अर्ज प्रमाणित करा. पाचवा आहे अर्ज जमा केल्यानंतर स्वीकृती पावती घ्या. सहावं आहे अर्ज तपासणीनंतर मंजूर झाल्यास पेन्शन थेट खात्यात जमा होते DBTद्वारे. आपला अर्ज मंजूर झाला का नाही हे तपासण्यासाठी परत आपण याच वेबसाईटवरती जायचं आहे. नंतर ट्रॅक ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या विभागात अर्ज क्रमांक टाकायचा आहे. तिथे स्थिती दिसेल तुमचं अर्जाचे. पेंडिंगला अर्ज असेल तर पेंडिंगला दाखवेल, अप्रुव्हल झालं असेल तर अप्रुव्हल किंवा रिजेक्ट झालं असेल तर रिजेक्टेड असं तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन दिसणार आहे. मजुरी मिळाल्यावर दरमहा पेन्शन खात्यात थेट जमा होते. खूप लोकांकडून काही सामान्य चुका केल्या जातात. आधार कार्ड आणि बँक खात्यातील नाव वेगळं असणे ही चूक असते. दुसरं, जुने उत्पन्न प्रमाणपत्र जोडणे ही चूक असते. फोटो किंवा सही न लावणे ही चूक असते. चुकीचा मोबाईल नंबर टाकणे ही चूक असते. या सगळ्या गोष्टी टाळा. अर्ज नीट भरल्यास पहिल्याच प्रयत्नात मजुरी मिळते. अर्ज मंजूर झाल्यावर पेन्शन दर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात खात्यात येते. कधीकधी जिल्हा कार्यालयात विलंब होतो, पण 2-3 महिन्यानंतर रक्कम जमा होते. तुम्ही बँक किंवा DBT status तपासून खात्री करून घ्या. पेन्शनसोबत ज्येष्ठ नागरिकांना अजून अनेक योजना आहेत, अनेक योजना मिळतात. रेल्वे बस प्रवास सवलत, आरोग्य विभाग योजना, आरोग्य केंद्रामधून मोफत तपासणी, निवृत्तीनंतर समाज कल्याण विभागाकडून मदत, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र म्हणजे senior citizen ID card या सर्व सुविधा लाभ घेण्यासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क ठेवा किंवा senior citizen ID card काढण्यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला या चॅनलवरती, तो व्हिडिओसुद्धा बघू शकता तुम्ही. चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, आज आपण पाहिले ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन योजना कशा आहेत, किती रक्कम मिळते आणि अर्ज प्रक्रिया काय आहेत. जर आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना पेन्शन मिळत नसेल तर त्यांना ही माहिती नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.